नमस्कार, मी स्नेहल. तर आज आपण diet chicken salad बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये बटर घ्यायचं आहे. डाएट म्हटलं की तेलाचं प्रमाण खूप कमी करावं. बटर घेतलं, बटर थोडं मेल्ट झालं, गरम झालं की यात उकडलेलं चिकन घातलेलं आहे. यातच तिखट घातलं. तिखट आणि चिकन मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. तर इथे चिकन परतून झालेलं आहे बटरमध्ये, ते काढून घेऊयात. आणि याच पॅनमध्ये बटर घालायचं आहे थोडंसं. बटर थोडं वितळलं की लसणाच्या बारीक चिरलेल्या पाकळ्या घालायच्या. खूप छान चव लागते, नक्की ट्राय करून बघा. लसणाच्या पाकळ्या थोड्या गोल्डन ब्राऊन झाल्या की यात आलं लसूण पेस्ट घालायची आहे. आलं लसूण पेस्ट परतून झाली की यात तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाजी तुम्ही यात घालू शकता. कोबी घातलेला आहे, गाजर गाजरही किसून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही बारीक तुकडे किंवा बारीक किसून घेतलं तरीही चालेल. शिमला मिरची घेतलेली आहे एक वाटी. आपण चिकन जे फ्राय केलं होतं ते घ्यायचं आणि तेही भाज्यांसोबत परतून घ्यायचं आहे. भाज्या इथे थोड्या परतत आल्या यात जिरे पावडर घालायचे आहे. जिरे पावडरने खूप छान चव लागते. चवीनुसार मीठ घालायचं. तुम्ही यात थोडंसं लिंबू पिळलं तरीही चालेल किंवा चाट मसाला घातला तरीही चालेल. बारीक चिरलेले कोथिंबीर घालायची आहे आणि पुदिन्याची पानं. पुदिन्याची पानं खूप छान चव लागते, नक्की ट्राय करून बघा. सगळं परतून घ्यायचे हे मसाले. डाएटसाठी लागणारं चिकन सलाड तयार आहे. हे सर्विंग बॉलमध्ये सर्व करून घेऊयात. तर ह्या काचेच्या बॉलमध्ये सगळं सलाड काढून घेतलेलं आहे. ते सगळं सलाड काढून घेतलं. यात काकडी घालायची. काकडी नेहमी शेवटीच घालायची, हे नेहमी लक्षात ठेवायचं. तर ही डीप सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. डाएट चिकन सलाड तयार आहे, झटपट होणारी. तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. जर तुम्ही वजन कमी करत असाल तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.